मी संपादक सागर पाटील, नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून एक भोंदूगिरीच्या नावाखाली कशाप्रकारे जनताला भूलतापा देऊन लुटलं जातं ह्यासाठी आम्ही काही वेशामध्ये ज्या ठिकाणी लोकांना गंडवलं जातं, भोंदूगिरीच्या नावाखाली, बोबाजीच्या नावाखाली लोकांना फसवलं जातं, त्या ठिकाणी आम्ही पर्दाफाश करणार आहे. काविळीच्या औषधाच्या नावाखाली कुठल्याही प्रकारची डिग्र्या नसणाऱ्या भोंदूबाबांचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही काही वेशात त्या ठिकाणी जातोय.
आपलं काही
हा, गोळ्या संपल्या.
ते रात्री जेवायला बसतो, रात्री जेवायला तर जे पुढं घास घास त्याच्या अंगावर उतरा, माझ्या कुत्र्याच्या पुढं तीन वेळा उतरा बाजूला. हो बायको.
रातभर पळतो होतो तो झोपीमध्ये.
तावीज कुठं घाबरत असं तावीज घालून, तावीज तावीज घालता का तुम्ही?
तावीज हा, घालतेत ना.
त्याचा जन्मतारीख, पूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर द्या आणि पाचशे एक रुपये खर्च आहे तावीजचा.
हा, चालेल.
उद्या आणून येता घेऊन या. हो. जन्मतारीख, पूर्ण नाव असं आणि तुमचा मोबाईल नंबर जसा बनवून येईल तसं दिवस कुठला गुरुवार चांगला आहे की शनिवार त्याचं बनवून मग तिथे ते घेऊन घाला तुम्ही. गोळ्या संपल्या कालच्या?
हा, गोळ्या संपल्या.
आणि ते काय औषध देणार होते ना तुम्ही?
अच्छा, तुझं दुसरं दिलं ना?
हा, अकरा वाजता बोलत होता तुम्ही.
हे दोन दोन चमचे तीन टाइम द्या आला,
आणि पोट घडी आणि पोट घडी घडी दुखत.
त्याचा फरक पडेल. पेन
पेन इधर नहीं है. आणि आता याला पण बघा इतकं
आपण झोपायला गेलं ना, कसं पण झोपलं ना तरी पण दुखत पोट.
कसं पण झोपलं पोट दुखतो त्याचं.
आता दोन चमचे पाच ताबडतोब माहिती पडेल.
आता पाजू त्यांना चालेल.
यांना पाच झाकण नाही, दोन झाकण दिले चालेल.
बॅग तोंड लावा तो आलू एवढं काय बोलत
म्हणजे डायरेक्ट
बघा. आता तीन वेळ दुपारी द्या.
तीन गोळ्या दुपारी ना.
हा, रात्री,
नाही नाही,
उद्या दुपारी, उद्या रात्री,
त्या मला बघून घेऊ दे.
याला याला दाखवा, मला काय लक्षात राहणार नाही.
परवा दुपारी. ही दुपारची आहे
मला
हा
आणि कलर रात्री. ठीक आहे.
कलर राहते.
हा, हिरवी चांगली रात्री दुपारची काळ्या काळ्यापर्यंत आणि पिवळी.
हा,
आता काय नाही लागेल.
याला नारळ सांगितलं होतं.
हा, दिसतोय देवा. तुझं नाव काय?
राज
राजरत्न.
राजेश.
राजरत्न.
राजरत्न.
हा सर, घेऊन घ्या. ठीक आहे. तीन कुठे घ्या, बाटली आहे.
हो का?
दुपारी हे दुपारी आहे ना?
हा दुसरं काम आता लगेच चांगली. हा, मी सिडकोला आलो रे मोठ्या गाडीवर. कुठल्या गाडीला?
लोक झोपलं पोर तुम्ही सांगितलं ना.
नाही, डिझेल नाही. त्या वर्षा मॅडमला विचार काय करून डिझेल नाही मिळालं
टाकून द्या खाडीमध्ये.
कुठं?
समोर खाडी बघा ना. तुम्ही आले कुठून? तुम्ही कुठं आले? तुम्ही राहायला कुठं?
का? मी तुला पाच मिनिटं फोन करतो.
राहायला कुठं?
आम्ही
मी वाघ पेठला.
समोर दिसतं ब्रिज, दिसतं ब्रिज बघा.
हां, या बाजूला. हां हां हां
हा समोर ब्रिज आहे, ते लेफ्टला जा जागा बघा जायसाठी. समोर खाडी बघा आतमध्ये.
हां हां
त्या आतमध्ये घुसा, समोर खाडी बघा टाकून.
ठीक आहे. आणि औषध कसं घ्यायचं मला एकदा सांगून त्याच्या लक्षात राहणार नाही, मला सांग.
ते फोन
ही दुपारची हिरवी चांदी रात्री,
ही दुपारी हिरवी चांदी रात्री आणि दुपारी.
रात्री दुपार रात्री तीन दिवसामध्ये.
अच्छा,
हे संपल्यावरती काही त्रास झाला घेऊन या. आणि तावीज जर बनवायचं असेल तर उद्या जन्मतारीख, मोबाईल नंबर त्याचं लिहून आणूया, पूर्ण नाव.
ठीक आहे सर.
ते कागदावरती नाही का ते सोडा ते
हां, ठीक आहे.
सांधेवातचे पण देतात का औषधं?
हो हो सहाशे रुपयाचे गोळ्या एका महिन्याचे, तीन तीन महिन्याचा कोर्स आहे.
एका महिन्याचे सहाशे रुपयाचं, तीन महिन्याचं.
काका कधीपर्यंत बरं होणार?
आठ दिवस
आठ दिवस.
आता गोळ्या संपल्यानंतर यायचं ना?
काही त्रास झाला की तर ताईच घ्या म्हणतो बरोबर. तो आठवडभर घाबरला तो कुठं तावीज घ्यायचा म्हणतो.
हा चालते.
उसाचा रस पाजू नका, उसाचा रस तावीज पाजू नका त्याला.
खाया प्यायला तो मोसंबीचं जेवणाचं त्याचं खूप टेन्शन यायला लागलं.
मोसंबी ज्यूस द्या ना, मोसंबी द्या, गाजर बीटचा ज्यूस द्या.
तर जेवणाला भाजी बिजा
मटन मच्छी मग द्या ना.
देऊ ना?
ऑइलचं नाही द्यायचा, कालवणचा भाजी मध्ये खाऊ शकताय.
कालवणचं भाजी
मटन मच्छी खाऊ, कालवणचा ऑइलची वस्तू काय नाही का तुम्ही खाऊ शकता मटन मच्छी.
कालवण म्हणजे शिजून घेतलं चालेल पण मग तो हा हा
हा चालेल. तंदूर द्या, तो कोयल्यावरची द्या, म्हणजे बिना ऑइलची ते द्या.
एक रात खाली के क्या दवा तो चार दिन दिया, दोपहर में एक, रात को एक, दोपहर रात में क्या?
रात में कौन सी देनी?
अभी खाली दो, रात की दो। ये खाने के पहले, खाने के बाद। ये भूख की गोली, ये अपने आंग में बीमारी दूसरी गोली, ठीक है, ध्यान देना। ये भूख की, खाने के पहले एक घंटे पहले, बाद में घंटे बाद खाना देना दोपहर में, फिर रात को दोपहर में।
और मेरी और दो दिन के लिए थे ना
तो मुझे तुमको तकलीफ हो रही कुछ
एक मतलब एक दिन की दे दो.
कल बोलो ना, रमजान में और रोजे आ रहे.
दोपहर में, रात, फिर कल दोपहर में और रात, दोपहर में परसों रात। हाँ
तो उतार डालना ना तुम, अच्छा लगना पड़ेगा, उतारे की जरूरत है ना.
हाँ, ये कोई हो
नहीं है ना? कितने
नजर के पैसे नहीं लिया, खाली गोली के पैसे लिया, सौ सौ दो सौ.
चला जरा ये खाली फेंक, इसको किधर फेंक?
ये भाईचा पानी खा राब राबुर कहाँ से है? राबड़ी से है, पूरा
नहीं, कुर्ला है.
कोला है तो कोला में ट्रेन में चलते तो खाड़ी मिल जाएगी ना बीच में, और तेजी छोड़ देना और देख के छोड़, घर से बड़ा पकड़ना बेटा छोड़ना है।
हाँ.
डॉक्टर को दवा चालू है,
बीच में चिकनगुनिया हुआ था तो उसका दवा ववा चालू था, पर अब वो सब बंद हो चुका है, कोई दवा नहीं.
नॉर्मल है, कल चक्कर मारना पड़ेगा. ये नाक से खींचिए,
जॉन्डिस नहीं है.
नॉर्मल है. ये अभी लो बारह बजे,
हाँ.
शाम को पाँच बजे,
हाँ.
रात को कल सुबह खाते फिर आएगा.
कितना
सौ.
सौ रुपये.
काही क्षणापूर्वी आपण वेगळा वेषांतर करून या ठिकाणी आलो होतो. मला कुठल्या प्रकारची काविळी नसताना काविळीचा इलाज म्हणून माझ्याकडे दिलेले मी स्वतः प्रेस रिपोर्टर सागर पाटील या ठिकाणी आलोय, सिडको परिसरात आलोय. खरं ह्या बाबांची डिग्री काय आहे काय आहे ह्या सगळ्या इदभूत माहिती आपण महाराजाकडून घेणार आहोत. ही वडलोर्जित आहे, आपल्याकडे डिग्री आहे.
नाही, आमचे पंचावन्न वर्षापासून हेच आहे.
कोण करतं पंच्याण्णव?
मोठा भाऊ सत्तार भाऊ आमचा, सत्तार भाऊ मोठा भाऊ.
कोण कुठे असतात ते?
आता राबोडी दे.
आता राबोडीमध्ये आहे. सत्तर भाऊचे आपण सख्खे भाऊ आहे.
चचेरे भाऊ, चुलत भाऊ आहे.
सत्तर भाऊ गेल्या अनेक वर्षापासून इथं काम करत होता. आपण मग ह्या क्षेत्रात कसं आला? आपल्याकडे डिग्री वगैरे काही आहे?
काय ना काय नाही.
आपलं नाव काय?
अल्ताबाई.
अल्ताबाई. अल्ताबाई, मी काही क्षणापूर्वी आपल्याकडे आलो होतो.
हां भाऊ.
आपण मला सांगितलं कावीळ आहे, पण मला कावीळीच नाही, तरी देखील आपण मला औषध दिले.
जेवण नाही असेल तुम्ही काय असाल, जेवण नसेल तुम्हाला असेल काय असेल त्रास त्याच्यामध्ये.
हे औषध आहे, हे औषध.
हं.
मग तुम्ही मला औषध कसं दिलं? मला तर कावीळीच नाही.
तर तुम्ही तुम्ही बोलल्या भूक नसेल लागत असेल.
मी ह्या मी ह्यासाठी आलो होतो खास, मला बघायचं होतं की काय आहे.
अच्छा अच्छा. तर आम्ही विचारतो भूक लागते का नाही जात का जेवण. आता खंडोबा बाबा देतात भूक लागत नाही लागत तर आम्ही औषध देतो. आम्ही
डोके बाबा गेले पन्नास वर्ष, सत्तर वर्ष, ऐंशी वर्ष काम करत होते. तसं आपल्याकडे काय आहे? जसं डोके बाबांच्याकडं आयुर्वेदाचार्य म्हणून त्यांच्याकडे होतं, आपल्याकडे काय?
आमच्याकडे गोळ्या आमची आयुर्वेदिकच्या सगळ्या आम्हाला गोळ्या शीतल मेडिकल.
ह्या गोळ्या कोण देतो तुम्हाला? शीतल मेडिकल.
हां
तर ह्या लोकांना जे शीतल मेडिकल आहे ते ह्या गोळ्या दिल्या जातात, मात्र खरं वास्तवतेचं भयान रूप काय मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या ज्या गोळ्या आपल्याला बघायला मिळतात ह्या गोळ्या आपणाला मेडिकलमध्ये दिल्या जातात, पण मात्र खरं वास्तव स्थिती काय आहे अनेक लोकांच्या आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्या अनुषंगानं आम्ही इथले जे स्थानिक पोलिटिशियन आहेत त्यांच्याकडे आम्ही जाणार आहे. खऱ्या अर्थाने वास्तव काय आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
बरोबर.